Ajunahi Chand Raat Aahe - भाग 7. या सगळ्यांच्या मुळाशी जाण्यासाठी मला आणखी थोडा वेळ हवा आहे साळवी, साहिल साळवींना म्हणाला. साहिलच्या सांगण्याप्रमाणे वसुंधरा लॅबमध्ये गेली. आता पुढे. साहिलचं सांगितलेलं पटून तिने लॅबमध्ये एंट्री घेतली. ती तिथे पोचली त्यावेळी नेमका लॅब इन्चार्ज बाहेर गेलेला होता. तिने तिथल्या एका मुलीला जाऊन तो रिपोर्ट दाखवला आणि त्यावर सही नसल्याचं सांगितलं. इथे सही नाहीये, तीच घ्यायला आले आहे मी. मॅडम, सर तर बाहेर गेले. तुम्ही एक काम करा, इथेच थांबा, ते येतीलच 10 मिनिटात, तोवर वाट बघा. लॅबमधल्या रजिस्टरवर काहीतरी नोंद करणारी मुलगी म्हणाली. तिनेही हो म्हटलं. टाइमपास म्हणून ती तिथे जवळच निरीक्षण करत उभी राहिली. या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये लागणाऱ्या केमिकलची नावं आणि त्यांचं होणारं टेस्टिंग ही सगळी तिची रोजचीच कामं असल्याने तिथे असलेल्या इन्ग्रेडियंट्सची सगळी नावं तिला तोंडपाठ होती. कुतूहल म्हणून तिने तिथे ठेवलेल्या बॉटल्सवरची नावं वाचायला सुरुवात केली. ज्या टेस्ट रिपोर्टवर सही नव्हती त्याचं टेस्टिंग स्टेशन समोरच होतं. बराच वेळ तिला टेस्टिंगमध्ये फॉर्म्युला बाहेरच्या केमिकल्सची नावं दिसायची आणि राणेंच्या म्हणण्याप्रमाणे ते चुकून व्हायचं. आज इथे आलोच आहे तर जाऊन बघूया म्हणून ती त्या टेस्टिंग स्टेशनजवळ गेली. तिने एक बॉटल उचलून त्यावरचं नाव वाचायला सुरुवात केली. त्या केमिकल्सची नावं वाचताना तिच्या चेहऱ्यावर खूप सारं आश्चर्य उमटत चाललं होतं. टेस्ट रिपोर्टवर जी कुठलीही चुकीची किंवा राणेंनी सांगितल्याप्रमाणे चुकून टाकलेली नावं होती तीच केमिकल्स तिथे वापरली जात होती. म्हणजे हा फक्त नावांचा मिसमॅच नव्हता किंवा नावांची गडबड नव्हती, तिथल्या बॉटल्सवरची लेबल्सही तीच होती. मेन इन्ग्रेडियंट रिप्लेसमेंट झालेले, काही ठिकाणी मुद्दाम हार्मफुल केमिकल्स ॲड केले होते. समोर चिटकवलेल्या स्टँडर्ड टेस्टिंग प्रोसिजरमध्ये पण बऱ्याच ठिकाणी खोडाखाड होती. हवे तसे बदल हव्या त्या ठिकाणी करून घेतले होते, तेही कुठल्या अप्रुव्हल शिवाय. ती करत असलेल्या अभ्यासानुसार त्यातली काही केमिकल्स मानवी शरीरासाठी हानिकारक होती हे तिला लागलीच कळालं. साईड इफेक्ट कमी करण्याऐवजी ते वाढावे यासाठीही काही ठिकाणी प्रयत्न दिसत होते. ती तिथे बसलेल्या मुलीला काही विचारणार तेवढ्यात लॅब इन्चार्ज गावंडे नावाचा चेहऱ्यावरून एकदम रानटी वाटणारा माणूस तिथे आला. ए मुली, कोण तू आणि इथे काय करते ते? मन्या, कुणालाही लॅबमध्ये कसं काय सोडू शकतो तू? ते वसुंधरावर आणि तिथल्या एका मुलावर खेकसून म्हणाले. अर्थात तिथे कोणी येऊन तिथलं काही गोष्टी बघाव्यात वाचाव्या हे गावंडेला अजिबात आवडलं नव्हतं. त्यांच्या अशा विचारण्याने वसुंधरा जरा घाबरलीच. ते ॲक्च्युली मी या रिपोर्टवर सही नाही ते सांगायला आलेले. तिने घाबरतच टेस्टिंग रिपोर्टचा तो कागद समोर केला. ठीक आहे, बघेन मी, पण इथे असं पुढे इथून न विचारता यायचं नाही. लॅबोरेटरी आहे ही, खूप महत्वाच्या गोष्टी असतात इथे, कळलं? गावंडे तिला दटावत म्हणाला. त्यावर तिने मान डोलावली. चल निघ आता.
ती तिथून बाहेर पडली. जागेवर येऊन बसली. डोक्यात आता जे सगळं पाहिलं होतं तेच फिरत होतं. तिने जे बघितलं ते विश्वास ठेवण्यासारखं नव्हतंच. कुणी चुकून तर केमिकल लॅबमध्ये आणले नाहीत ना? नाही, चुकून कसं शक्य आहे? तसं असतं तर लागलीच कळलं असतं. पण मग कोण करतंय हे सगळं? कुणी मुद्दाम आणलेलं? मी राणे सरांना सांगू का? हो, त्यांनाच सांगायला पाहिजे. तेच इन्चार्ज आहे सगळ्या गोष्टींचे. ते वरपर्यंत सांगतील, सगळ्या गोष्टींचा छडा लावतील. तिच्या नजरेत राणे अजूनही साधाभोळा माणूस होता. तिने राणेला जाऊन सगळं सांगितलं. राणेने ते सगळं पहिल्यांदा ऐकत आहे आणि त्याला खूप मोठा धक्का वगैरे बसलेला आहे आणि शिवाय त्याला यातलं काहीच माहिती नाहीये अशा आविर्भावात ऐकून घेतलं. नेमका साहिल त्यावेळी काही कामासाठी बाहेर गेला होता, त्यामुळे या सगळ्या घटनाक्रमाची त्याला जराही भनक नव्हती. राणे सर, तुम्ही म्हणालात ना की केमिकल्सची नावं चुकून चेंज झालेली आहेत म्हणून, पण तसं अजिबात नाहीये. तिथे जे केमिकल्स आणि बॉटल्स आहे त्यावर हीच नावं आहे. असं कोणी कसं काय करू शकतं सर? किती धोक्याचं आहे हे, चुकीचं आहे. 400 BC आहे ही. लोकांच्या जीवावर बेतेल या सगळ्या गोष्टी. खूप भयंकर आहे हे सगळं. आपण शोधायला हवं कोण आहे या सगळ्यांच्या मागे आणि त्याला ताबडतोब शिक्षा व्हायला हवी. ती बिचारी प्रामाणिकपणे राणेला सगळं सांगत होती. बरं बरं ठीक आहे, बघतो मी. असलं काही होणं हे खरंच फार चुकीचं आहे. पण तू काळजी करू नको आणि बाहेर याच्याविषयी कोणाला काही सांगूही नको. राणेने तिच्यासमोर उगाचच शिस्तप्रियपणा दाखवला. राणेवरून जरी स्वतःला शांत दाखवत असला तरी आतून हे सगळं वसुंधराकडनं कळल्यावर नक्कीच घाबरला होता. आणि हे बघा मिस देवधर, बाहेर याबद्दल कोणाला काही बोलू नका हं, नाहीतर उगाचच आपल्या कंपनीची बदनामी होईल. कोणीतरी चुकून आणलं असेल काहीतरी किंवा नसेलही, पण त्यामुळे आपल्या कंपनीची बदनामी कशाला व्हायला हवी? उद्या लोकांना कळलं, बाहेरच्या एजन्सीजला कळलं तर मोर्चे येतील आपल्या फॅक्टरीवर, आपली फॅक्टरी बंद होईल. त्यामुळे म्हणून कोणाला काही बोलू नका आणि तुम्ही काही काळजी करू नका, मी बघून घेतो सगळं. राणेने वसुंधराला कसं तरी कन्व्हिन्स केलं. ती निघून गेल्यावर त्याने लॅबमध्ये फोन लावला. काय रे गावंड्या, झोपा काढतोस की काय? त्या बॉटल्सवरचे लेबल चेंज करायला काय माझी वाट पाहत होता का? ती पोरगी तुझ्या नाकाखाली आत आली आणि सगळं बघूनही घेतलं तिने. आता तिने बाहेर बोंब मारली ना तर तुझी खैर नाही. राणे गावंडेवर ओरडत होते. नाही साहेब, अहो ते चुकून राहिलं, करणारच होतो आता, सांगितलं होतं त्या मन्याला, पण ती पोरगी ती आत कशी आली माहिती नाही. गावंडे गयावया करत होता. ती पोरगी कशी आली ते राहू दे बाजूला, पण लेबल्स चेंज करायची कशी राहिली ते सांग मला. आज ती पोरगी आलेली, उद्या आणखी कोणीतरी येईल, आणखी कोणाला तरी कळेल. असा बेजबाबदार कसा काय राहू शकतो तू? राणे त्याच्यावर ओरडत होता. चुकलं साहेब, खरंच चुकलं, यावेळी माफ करा, पुन्हा नाही होणार असं. पण ती पोरगी सांगेल का कोणाला? हुशार आहे ती, लेबल्स वाचून लागलीच कळलं तिला. गावंडे जरा घाबरतच म्हणाला. ती स्वभावाने गरीब आहे फक्त, पण डोक्याने खूप हुशार आहे.
तुम्ही ए सांगाल तर झेडपर्यंत पोचेल ती. मी कसं तरी मॅनेज केलाय तिला, पण ही शेवटची संधी आहे तुझ्यासाठी. पुन्हा असं काही झालं ना तर तू एकटा जबाबदार असशील पुढच्या परिणामांना. मग माझ्याकडे बघू नको, मी काही मदत करणार नाही. राणेंनी जवळजवळ धमकीच दिली त्याला. साहेब बोललो ना, एकदा चूक झाली फक्त. इतके दिवस बघताय तुम्ही, एवढ्या वर्षात एकदा कधीतरी असं झालंय का? एक शेवटची संधी द्या, यापुढे नाही असं होणार. पुन्हा नाही तक्रार करावी लागणार तुम्हाला. साहेब, त्या पोरीला मी माझ्या पद्धतीने हँडल करू का? गावंडे कर्माने आणि आचरणाने दोन्ही बाबतीत अगदी खालच्या पातळीचा होता. नाही, अजिबात नाही. माझ्या परवानगीशिवाय तू काहीही करणार नाहीये. आणखी काही राडा केलास तर निस्तरणं मुश्किल होईल. केला आहेस तेवढं पुरे आहे. चल ठेव फोन आता. राणेंनी तेवढं बोलून फोन आपटला. राणेचं टेन्शन आता वाढलं होतं. एकतर साहिलने वसुंधराच्या घराजवळ घर घेतलेलं, त्यामुळे ती दोघं बहुधा सोबतच यायची. आधी त्याला फक्त साहिलचं टेन्शन होतं. आता वसुंधराने त्याला जर काही सांगितलं तर तो आणखीनच धोक्याचा ठरला असता त्यांच्यासाठी. डायरेक्ट हेड ऑफिसमधून आलेला. वसुंधराने त्याला काही सांगितलं आणि ते हेड ऑफिसपर्यंत पोचलं तर राणेच्या गळ्याशी फास आवळला गेला असता. म्हणून त्याला जास्त काळजी वाटत होती. बस आता मलाच काहीतरी करावं लागेल. साहिलला गप्प करण्यासाठी उपाय त्याने आधीच शोधून ठेवला होता. राणेने दुसऱ्या दिवशी साहिलला आत बोलावलं. तोवर वसुंधराने त्याला काहीही सांगितलं नव्हतं. त्या दिवशी तसाही तो जरा उशिराच ऑफिसमध्ये आलेला. बोला राणे साहेब, कशी काय आठवण काढलीत माझी? त्याने आत जात विचारलं. काही विशेष नाही, तुम्हाला विचारावं म्हटलं की काम कसं सुरू आहे तुमचं? सगळे डिटेल्स वगैरे मिळालेत ना तुम्हाला? काही अडचण तर नाहीये? आणखी काही सेवा असेल आमच्यासाठी तर निसंकोच सांगा. राणेने विषय सुरू केला. काम ठीक सुरू आहे. तुमचं मार्गदर्शन असल्यावर काम कसं होणार नाही? साधारण 2 महिने लागतील बाकीचे सगळे कंप्लीट करायला आणि माझा रिपोर्ट कंप्लीट व्हायला. त्याने मुद्दामच जास्तीचा वेळ सांगितला. बरोबर. पण काय हो, एवढं काम करता, पगार मिळतो का तसाच? नाही, दिवस रात्र आपले पेपरमध्ये आणि त्या लॅपटॉपमध्ये घुसलेले असता म्हणून विचारलं. राणे हसून म्हणाला. तेवढं आपलं नशीब नाही राणे साहेब, तुमच्यासारखं तर अजिबातच नाही. साहिल त्याच्या बोलण्याचा रोख समजून साहिल खुर्चीला टेकत म्हणाला. मग नशीब बदलता येईल, तुम्ही फक्त हो म्हणा. राणेने हळूच मूळ मुद्द्याला हात घातला. मी समजलो नाही. साहिलने उगाचच आपल्याला काहीच कळलं नाही असा आव आणला. समजायचं काय आहे त्यात? फक्त आमच्या होला हो म्हणा. तुमचा 5 वर्षाचा पगार एकाच महिन्यात तुमच्या अकाउंटला जमा होईल बघा. इकडून तिकडून खिसे भरले राहतील. पैसा कुठे खर्च करावा हा प्रश्न पडेल तुम्हाला. मी अजूनही समजलो नाही काही. हे होणार आहे हे साहिलला माहिती होतं आणि तो त्याचीच वाट पाहत होता.
राणेची ऑफर ॲक्सेप्ट केल्यानंतर राणे त्याच्या साईडने निश्चिंत झाले असते आणि मग त्यालाही हवी ती माहिती काढणं सोपं झालं असतं. कदाचित खऱ्या गुन्हेगारांपर्यंत तो पोचू शकला असता. ही उधळी कुठवर लागलेली आहे ते कळालं असतं. तुमची ऑफर कळवा मला, मी विचार करून सांगतो. त्याने उगाचच टाळाटाळ केली. अहो, विचार काय करायचा आहे त्यात? मी म्हणतो ना तुम्हाला, विचार करायची गरजच पडणार नाही. लाईफ सेट होईल बघा तुमचं. कशाला हवी ही इकडून तिकडे तिकडून इकडे चकरा मारायची कटकट. राणेला मासा गळाला लागल्याचा आनंद झाला. जसं तुमचं झालेलं आयुष्य हो सेट म्हणालो मी, तो हसतच म्हणाला. मनातून तर त्याचा तिळपापड होत होता. आत्ताच्या आत्ता जाऊन त्या राणेचा गळा दाबावा असं खूप वाटलं, पण आता कुठलीही ॲक्शन घेणं कंपनीच्या हिताचं नव्हतं. त्याच्या हातात असतं तर त्याने सगळं आताच उघड केलं असतं, पण त्याने फक्त छोट्या मोठ्या मोहऱ्यांना शिक्षा झाली असती. खरा मास्टर माइंड मोकळाच राहिला असता. त्याशिवाय कंपनी बंद पडल्यावर हजारो कामगारांचे संसार उघड्यावर पडले असते. त्यामुळे त्याला हे सगळं वेगळ्या पद्धतीने हँडल करायचं होतं. राणेचं बोलणं ऐकून उगाचच 2 मिनिटं विचार केल्याचं नाटक करत त्याने होकार कळवला. राणेही मनातून निश्चिंत झाला, पण तरीही वसुंधराकडून त्याला अजूनही धोका होता. ती एकटीच होती जिला हे सगळं कळलेलं. तो तिला कामावरून तर काढू शकत नव्हता, कारण ती सरळ मार्गी होती. कधीच जास्तीचे प्रश्न विचारायची नाही. कधी काही शंका आली तर तिला समजून सांगणं अवघडच नसायचं. त्यामुळे त्या ठिकाणी योग्य माणूस जोवर भेटत नाही तोवर तिला ठेवणं गरजेचं होतं. तसंही तिचं सिलेक्शन हेड ऑफिसमधून झालेलं, त्यामुळे काढताना काहीतरी ठोस कारण लागणार होतं त्याला. त्यामुळे असं काही करणं आवश्यक होतं की ज्याने ती स्वतःच नोकरी सोडून जाईल. थोडक्यात काय तर सुंठी वाचून खोकला घालवायचा होता राणेला. वसुंधराच्या समाधानासाठी राणेने लॅबमधल्या 2-3 लोकांना कामावरून काढून टाकलं. गावंडेलाही त्याने काही दिवसांची रजा घेऊन घरीच थांबायला सांगितलं. मधल्या काळात वसुंधराने लॅबमधला प्रकार साहिलला सांगितला, पण यावेळी त्याने विशेष रिॲक्शन दिली नाही. तिला आश्चर्य वाटलं. त्या दिवशी सत्य जाणून घेण्यासाठी एवढं भरभरून बोलणारा तो एवढी मोठी गोष्ट ऐकून त्याला काहीच कसं वाटलं नाही? खरंच आश्चर्याची गोष्ट होती. खरं तर त्याची त्याच्या कामाप्रतीची जिद्द, खरेपणा, साधेपणा, त्याचं काळजी घेणं आवडायला लागलं होतं तिला. त्याच्याविषयीची ओढ तयार होत होती मनात. साहिलला खूपदा असं वाटलं की वसुंधराला सत्य काय आहे ते सांगावं, त्याचं, कंपनीचं. पण सध्या ती सत्य हाताळण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हती. एकतर ती खूप साधीभोळी होती आणि सच्ची होती. एक खरं माहिती झाल्यावर दुसरं खरं जाणून घेण्यासाठी आणि ते जगासमोर आणण्यासाठी तिने धडपड केली असती आणि त्यामुळे तिच्या निष्पाप जीवाला धोका होता.
साहिलला ते व्यवस्थित माहिती होतं. वसुंधराच्या मार्फत माहिती काढून घेण्याचा त्याचा विचार होता, पण तो तिच्या जीवावर बेतू शकला असता. त्यामुळे या सगळ्यापासून तिला लांबच ठेवायचं असं त्याने ठरवलं. जे काही असेल ते डायरेक्ट आपल्या परीने शोधून काढायचं. मागच्या एका महिन्यात तिच्यासोबतच्या सहवासामुळे एक वेगळीच ओढ निर्माण झाली होती त्याच्या मनात तिच्याविषयी. तिची काळजी वाटायची, पण त्याची जाणीव अजून तरी त्याच्या मनाला झाली नव्हती. त्यानंतर साधारण आठवडा उलटला. पावसाचे दिवस सुरू झाले होते. ऑफिसमधला सगळा स्टाफ संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर निघून गेला. राणेंनी वसुंधराला मुद्दाम थांबवून घेतलं, काहीतरी काम देऊन. हे सगळे रिपोर्ट्स आजच एंटर करायचे आहेत मिस देवधर, हे झाल्याशिवाय जाऊ नका. बरं मी निघतोय आता, पण तेवढं काम कंप्लीट करा आणि मगच घरी जा. खूप महत्वाचं आहे. मंथ एंड आहे. उद्या हेड ऑफिसमधून प्रश्न यायला नको. राणे जाता जाता तिला सांगून गेला. ऑफिस बाहेर पडल्यावर त्याने कोणाला तरी फोन लावला. आतापर्यंत पावसामुळे सगळेच लोक निघून गेलेले. ती इकडे तिकडे पाहत होती, पण राणेने हातातलं काम संपल्याशिवाय घरी जायला परवानगी दिली नव्हती. ती एकटीच उरली होती ऑफिसमध्ये. तिने काम झाल्यावर आपला पीसी बंद केला आणि ती जायला वळणार तोच लाईट गेली. तिने मोबाईलचा टॉर्च लावायचा प्रयत्न केला, पण त्याचीही बॅटरी गेलेली. जनरेटर ऑन होऊन लाईट येईल असा विचार करून ती तिथेच बसून राहिली. एरवी दुसऱ्या मिनिटाला जनरेटर ऑन होऊन लाईट सुरू व्हायचे, पण यावेळी 10 मिनिटं उलटून गेल्यावरही काळोख तसाच होता. बराच वेळ गेल्यावर ही लाईट आली नाही, त्यामुळे तिला भीती वाटायला लागली. अंधारातून वाट काढत ती दाराकडे जायला निघाली तर कोणीतरी तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं आणि भिंतीवर ढकललं. ती ओरडणार तोच तिच्या तोंडावर एक राकट हात दाबला गेला. तिने सुटण्याची धडपड केली, पण व्यर्थ. त्या माणसाने पूर्ण जोर लावून तिला भिंतीवर दाबलं. तिने कसाबसा प्रयत्न करून त्याचा तोंडावरचा हात काढायचा प्रयत्न केला. जीव गुदमरायला लागला होता तिचा त्या अंधारात, त्या कोंदट वातावरणात. खूप हुशार आहेस ना तू, बरंच डोकं चालतं तुझं. खूप माहिती काढायची असते ना तुला. नको तिथे नाक खुपसायची हौस आहे तुझी. थांब, मी आता सगळी हौस भागवतो तुझी. बघच तू आता. त्या माणसाने त्याच्या राकट हाताने तिचं तोंड दाबून ठेवलं होतं. भीतीने पूर्ण अंग थरथरायला लागलं तिचं. चेहरा घामाघूम झाला. डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्या रडणाऱ्या डोळ्यांनी ती त्या राक्षसाकडे दया याचना करत होती तिला सोडण्यासाठी. पण त्या नराधमाला आणखीनच चेव चढलेला. त्याने तिचा तोंडावरचा हात काढला आणि त्याच हाताने तिचे केस करकचून मागे पकडले. वेदना झाल्या आणि ती त्या वेदनेने तडफडत होती, पण त्या माणसाला दया आली नाही. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.